अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी Navneet mhatre एक किडनी फेलियर पेशंट आहे आणि किडनीचं ट्रान्सप्लांट होऊन आता 1.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे. चांगली लाईफ जगतो तुमच्या आशीर्वादाने आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेने. मित्रांनो, आज तुम्हाला एवढंच काहीतरी सांगायचं आहे मला की जर तुमची इच्छा असते, म्हणजे प्रत्येकाची काहीतरी इच्छा असते, काहीतरी बनण्याची, काहीतरी स्वप्नांची. जर आपली इच्छाशक्ती जर तुमची चांगली प्रबल असेल, मजबूत असेल, तर देव नक्कीच मार्ग दाखवतो. आणि जर तुमची इच्छाशक्तीच नसेल ना, तर काही ना काहीतरी तुमच्यामध्ये अडचणी येतातच असतात. तुमची जर इच्छा असेल ना, तर एखादी संधी तुमच्यापर्यंत चालून येते काहीतरी बनण्याची, काहीतरी करण्याची. आणि तुमची इच्छाशक्तीच नसेल तर नेहमी तुमच्या वाट्याला अपयशच येतो. मित्रांनो, स्वामी समर्थांचा हे मूलमंत्र आहे, स्वामी समर्थांचे शब्द आहेत, हे मी कुठेतरी ऐकलेत आणि ते तुम्हाला सांगतोय. परंतु याविषयी ना तुम्हाला काहीतरी एक उदाहरण द्यायचं आहे. मित्रांनो, खूप लोक असतात, म्हणजे आपण एखादा आपल्या समोर जेव्हा एखादा कोणीतरी चांगला सक्सेस होतो, त्यावेळेला आपण त्यांना खूप काही ताणे पण मारतो. काही लोक असे बोलतात सुद्धा की तो लकी आहे म्हणून तो प्रत्येक गोष्टीमध्ये यशस्वी होतो, त्याचे स्टार चांगले आहेत म्हणून तो मोठा झाला. आपले पण स्टार येतील कधीतरी आणि आपण मग मोठा होणार. मग मित्रांनो, असे बोलून स्टार कधी येत नसतात आणि नशीब हे असं बोलून कधी बदलत नसतं. त्यासाठी प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरावं लागतं. ज्यावेळी आपण कृतीमध्ये उतरतो ना, त्यावेळी यश आपल्या मिळत असतं आपल्याला. कारण की देवालाही माहिती असतं की काहीतरी हा प्रयत्न करतोय, काहीतरी मेहनत करतोय आणि याचं फल याला नक्कीच भेटेल. आता मी तुम्हाला बोललो ना की तुमची इच्छा असेल तर देव तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो या गोष्टीचं की एक बिस्लरीची बॉटल सांगतो तुम्हाला. बिस्लरीचा आविष्कार ना आपल्या भारत देशामध्ये ना 1965 साली झाला. प्रत्येकाला असं वाटलं होतं की पाण्याची बॉटल आपण विकत घ्यायची म्हणजे पाणी आपण विकत घ्यायचं, शक्यच नव्हतं. कारण की त्यावेळी पाणी एकदम फ्रीमध्ये होतं. पाणी विकत घेणार ही कल्पनाच कोणी करत नव्हतं, शक्यच नव्हतं ते. परंतु एखादी जर व्यक्ती एक मोठा बिझनेस करते पाणी विकण्याचं, तर त्याला लोक खूप बोलत होते की पागल आहे, वेडा आहे, त्याला काहीतरी वेड लागला असेल, पाणी कोण विकत घेणार आहे. पण ज्या व्यक्तीने हे तयार केलं पाणी बॉटल आणि जी कल्पना ज्या मनामध्ये आली की बिस्लरीची बॉटल जर आपण मार्केटमध्ये, बाजारामध्ये आणली आणि विकली तर त्याचा नक्कीच फायदा होईल, एक कल्पना त्याच्या मनामध्ये होती ती. पण ही लोकांना न पटण्यासारखी होती. त्याची इच्छाशक्ती होती ना, ती खूप मोठी होती, प्रबल होती, त्यामुळे तो सक्सेस झाला. देवाने त्याला मार्ग दाखवले, तुम्ही कल्पनाही सुद्धा करू शकत नसाल मित्रांनो. आज बिस्लरीची बॉटल एक मस्त मोठा ब्रँड आहे की आपण कोणत्याही दुकानात गेलो ना, कोणत्याही ब्रँडची आपण बॉटल जर विकत घेतली ना, तर पहिला नाव आपण बिस्लरीचंच घेतो की मला बिस्लरी दे. मित्रांनो, त्याच्या वाट्यामध्ये खूप साऱ्या अशा अडचणी आल्या होत्या, लोकांनी त्याला ताणे मारले होते, परंतु त्याची इच्छाशक्ती खूप मोठी प्रबल होती, त्यामुळे तो आज सक्सेस आहे.
त्याला अशी म्हणजे अपयशाची कोणती कारणं आली नाहीत. अपयशाची कारणं ह्या लोकांना येतात जे लोक काही लोकांना ताणे मारतात आणि फक्त बोलतात की अरे माझ्या नशिबामध्ये असं काही स्टार येत नाही, काय माझं नशीब कधी खुलत नाही. तर मित्रांनो, हे लोक आहेत ना, ती कधी कधी प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरत नाहीत. तुम्हाला अजून एक छोटासं उदाहरण देतो. तुम्हाला माहिती असेल की सावता माळी खूप मोठे संत आहेत आणि त्यांच्याविषयी मी थोडं एक छोटासं उदाहरण देतो की काय असते इच्छाशक्ती आपली काम करण्याची, आपल्याला काहीतरी नवीन करण्याची. सावता माळी ना ते म्हणजे त्यांचा अभंगच आहे की कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. मित्रांनो, सावता माली कधी मंदिरात सुद्धा जात नव्हते, विठ्ठलासमोर ते कधी पंढरपूरला ते वारीला सुद्धा जात नव्हते. पंढराची म्हणजे पंढरपूरची जी वारी आहे ना विठ्ठलाची, ती त्यांच्याच घरी येत होती. एवढे ते भक्त होते. ते आपल्या शेतामध्ये विहीर खणत होते, विहीर. तर म्हणजे जी लोक होती साईडची, त्यांच्या गावातील लोक होती ना, त्यांना हसायचे की हा बघा काही सावतामाळी वेड लागलेला आहे त्याला. आणि एकट्याने कधी विहीर खोदली होती का? एकट्याने कधी विहीर खोदली होती का? खूप लोक ताणे मारत होते त्याला, सावता मालींना. तर नाही, मुखामध्ये विठ्ठलाचं नामस्मरण आणि हाताला भेटलेलं जे काम ते प्रत्यक्ष प्रामाणिकपणे करत होते. ज्यावेळी ते विहीर खोदत होते ना, त्यांना घाम फुटत होता ना, तो घाम पंढरपूरला विठ्ठलाला सुद्धा फुटत होता. आणि त्यांच्या ह्या भक्तीने, त्यांच्या ह्या प्रयत्नाने, त्यांच्या इच्छाशक्तीने त्यांच्या विहिरीला पाणी सुद्धा लागलं. मित्रांनो, तेव्हा सांगतो की अशी खूप सारी उदाहरणं आहेत आपल्याकडे की जर आपली इच्छाशक्ती खूप प्रबल बनवा, आपल्याला जे काय करायचं आहे ना ते अगदी मनापासून करा, देवाचं नामस्मरण करा, देव तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवेल. पण तुमची इच्छाशक्ती जर एकदम छोटी असेल, कमजोर असेल, फक्त बोलायचं, तर तुमच्यात काहीच होऊ शकत नाही. मित्रांनो, मी एक छोटेसे तुम्हाला दोन उदाहरणं दिले, जर तुम्हाला ती नक्की आवडली असतील ना तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. कारण की जास्त म्हणजे बोलता मला काही येत नाही, पण जे काही बोलतो ना ते स्वामींबद्दल बोलतो, त्यांचे विचार तुमच्यापर्यंत मांडतो, यात मला स्वतःला सुद्धा आनंद मिळतो. कारण की प्रत्यक्ष बोलताना माझ्या मुखातून अनेक वेळा स्वामी समर्थांचं नामस्मरण सुद्धा होतं आणि ती माझी सेवा स्वामी समर्थांपर्यंत कदाचित पोचत सुद्धा असेल. तर मी पुन्हा एकदा व्हिडिओ थांबवण्याचा प्रयत्न करतो इथे आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू अशा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.